सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय.
चॅनलच्या माध्यमातून पनवेलच्या तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यांना गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की आप सगळ्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य दे आणि प्रत्येकाच्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होत अशी या श्री गणेशाचरणी प्रार्थना करतो. आमच्या घराची जी गणपतीची परंपरा आहे ती मागील जवळजवळ सेहेचाळीस वर्षाची आहे. म्हणजे मला ज्याप्रमाणे आठवतं आहे त्याप्रमाणे एक सहा वर्षाचा असल्यापासून हा गणपती आमच्या घरात आणला जातो. माझं वय वर्ष आत्ता बावन्न आहे, म्हणजे जवळजवळ सेहेचाळीस वर्षाची आमची ही अखंडित परंपरा सातत्याने वडील वडिलांनंतर ती माझ्याकडे आलेली आणि ती माझ्या थ्रू मी आणि माझी मिसेस, माझी आई, माझा छोटा भाऊ आम्ही सगळे मिळून हा गणेशोत्सव साजरा करत असतो. पनवेलमधील सगळेच राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले सगळेच माझे नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट येऊन आमच्या या गणरायाच्या चरणी नतमस्तक होतात. आज गणेशोत्सवाचा मोठा उत्सव महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. मुख्यत्वे कोकण आणि मुंबई हे तर कायम गणेशोत्सव म्हटल्यावर अग्रेसर असतात आणि अशा वेळी आदरणीय मनोज जरांगे दादा पाटील यांनी मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो पुन्हा उचलून यावेळी थेट आझाद मैदानावरच पोचायचा अशा प्रकारची हाक अख्खी आपल्या अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा समाजाला केलेली आहे. त्याच्यामागचा हेतूच त्यांचा हा होता की मागे ज्यावेळी अंतरवाली सराटीला जरांगे साहेब दोन हजार अठरा रोजी बसले होते त्यावेळी तारीख होती एकोणतीस ऑगस्ट. त्यामुळे असा कोणता हेतू नाही की कोणाला उगाचच गणरायाच्या या उत्सवाच्या वेळी, आनंद उत्सवाच्या वेळी कोणाला कुठल्याही नागरिकांना त्याचा त्रास होईल अशा प्रकारचं कोणतंही कृत्य मराठा समाजाकडनं होणार नाही आणि ते होऊ नये अशा प्रकारची तंबी देखील मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या समवेत येणाऱ्या सगळ्यांना दिलेली आहे. त्यामुळे कळतंय की बाबा मुंबई आणि कोकण, जे कोकणातनं ते एंट्री करणार आहेत मुंबईत, यामध्ये हा सण फार महत्त्वाचा असला तरी मराठा समाजाच्या ज्या काही उर्वरित मागण्या आहेत, गेली दोन वर्ष शांत राहिल्यानंतर देखील ज्या प्रकारे सरकारने आश्वासित केलं होतं त्या प्रकारे कोणतंही पुढे पाऊल उचललं नाही. त्या उलट जे एस सी बी सी होतं ते देखील अचानकपणे क्या रद्द करण्यात आलं. त्यामुळे यावेळी ज्यावेळी मुलं ॲडमिशनच्या वेळी गेली त्यावेळी मराठा समाजाच्या मुलांना खूप काही प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागलं. कारण त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही मराठा आहात याचा दाखला आणावा आणि याच्या आधी आमच्याकडे फक्त एक लिव्हिंग सर्टिफिकेट, ते लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच मराठा समाजाचा दाखला अशाच प्रकारचा समज सर्व विद्यार्थ्यांचा होता. पण तसं नाही आहे. त्यांना जो क्रायटेरिया दिला आहे तो अठ्ठावन्न सालीच्या आधीच्या नोंदी त्या शोधून आणायच्यात आणि नंतर आणि नंतरच तुम्हाला तुमचे नातेवाईक आप्तेष्ट असा जो काय म्हणजे आपण म्हणतो त्याच्या नियमानुसार तुम्हाला ते एस सी बी सीचं आरक्षण लागू होऊ शकेल. त्यामुळे यावेळी देखील अचानकपणे कॅन्सल केलेल्या गोष्टीमुळे आमच्या विद्यार्थ्यांचं, अतोनात मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या विद्यार्थ्यांचं भविष्यात नुकसान होऊ नये हाच प्रयत्न मनोजदादा जरांगेंचा आहे. त्यामुळे त्यांनी यावेळी सर्व मराठा समाजाला तिथे येऊन उपोषण जे करणार आहेत मनोजदादा जरांगे पाटील तिथेच थेट पोचावं आणि आता माघार नाही अशा प्रकारची भूमिका मनोजदादा जरांगेंनी घेतली.